नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील गंगासागर नगर, कृष्णानगर, मल्हार नगर, सावतामाई मंदिर परिसरातील नागरिकांनी गेल्या 15 ते 20 वर्षापासून 40 फुटी रोड खुला करण्याच्या मागणीसाठी परळी नगरपालिकेसमोर अमरण उपोषण सुरू केले असून उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. मागील 15 वर्षापासून 40 फूट रस्ता व पूल उपलब्ध असतानाही या परिसरातील नागरिकांना याचा लाभ घेता येत नाही. या परिसरामध्ये मुख्य रस्त्यावरून जाण्यासाठी लोकांना कसरत करावी लागते. बैलगाडी, चारचाकी गाडी, हातगाडी कोणतेही वाहन या परिसरात घेऊन जाता येत नाही. यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. सदर रस्ता व पूल वाहतुकीसाठी सुरू करण्याची मागणी संतोष चौधरी, अशोक हिंगे, किशोर जाधव, रामभाऊ जाधव, दीपक शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी निवेदनाद्वारे केले आहे. सदर उपोषणास MIMचे तालुकाध्यक्ष शेख शरीफ, वंचित बहुजन आघाडीचे महासचिव मिलिंद घाडगे, प्रसन्नजित रोडे, संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष देवराव लुगडे महाराज, शहराध्यक्ष सेवकराम जाधव यांनी प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवला आहे. सदर उपोषणाचा आज दुसरा दिवस असून परळी नगर परिषदेने अद्याप कोणतीच दखल न घेतल्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. RHTC news, Parli.